नमस्कार, तुम्हा सर्वांचं नीतूज कॉर्नरमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. रक्षाबंधनासाठी खोबऱ्याची बर्फी केलेलीच आहे, पण तरी देखील काहीतरी स्पेशल आणि वेगळं करायचं मनात होतं आणि त्यातच बोलता बोलता पेढ्यांचा विषय निघाला. मग विकत पेढे आणण्यापेक्षा माझ्या सासूबाईंना घरीच पेढे बनवता येतात, तर त्यांच्याकडून ही रेसिपी मी सुद्धा शिकले आणि तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा. व्हिडिओच्या सुरुवातीलाच लाईक करून ठेवा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल, पहिल्यांदाच चॅनलला भेट दिली असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मैत्रिणींनो, आजची आपली रेसिपी अगदी साधी सोपी आहे. कमीत कमी साहित्यात होणारं अगदी गोडाचा सगळ्यांच्या आवडीचा हा पदार्थ खूप सोपा आहे. फक्त थोड्या काही टिप्स आणि ट्रिक्स माहीत पाहिजेत आणि पेशन्स पाहिजेत, म्हणजे हा पेढा अगदी मस्त तयार होतो. तर यासाठी आपल्याला लागतो खवा, जो सहज बाजारात उपलब्ध होतो. आपल्याला दूध आटवून खवा केलाच पाहिजे असं काही नाही आहे. रेडीमेड खवा वापरून सुद्धा हे खव्याचे पेढे म्हणजेच कंदी पेढे अगदी उत्तम होतात. आता श्रावण महिना आहे आणि आमच्याकडे ज्ञानेश्वरीचं 15 दिवसीय पारायण सुरू आहे. उद्या त्याची समाप्ती आहे, त्यामुळे घरात गोडाधोडाचं रोजच काहीतरी होत असतं आणि झालं की ती पहिला देवाला नैवेद्य आपल्याकडे दाखवण्याची परंपरा तर आहेच. तर इथे मी घेतलेला आहे अर्धा किलो खवा. हा खवा घेतल्यानंतर आपल्याला एका जाड बुडाच्या कढईमध्ये हा खवा छान परतून घ्यायचा आहे, थोडा पातळ होऊ द्यायचा आहे आणि नंतर त्याच्यामध्ये टाकायची आहे साखर. तर वजनी अर्धा किलो खवा असेल तर तुम्हाला पावशेर साखर अगदी परफेक्ट होते, खूप गोड नाही आणि खूप पातळी होत नाही. कढईला चिकटू नये म्हणून तुम्ही सुरुवातीला चमचाभर तूप टाकू शकता. इथे मी टाकलेलं आहे पण व्हिडिओ स्किप झाला होता, त्यामुळे ते शूट झालेलं नाहीये. तर अगदी थोडंसं तूप टाकलेलं आहे. खरं तर तूप टाकण्याची देखील काही गरज नसते असं माझ्या सासूबाईंनी सांगितलेलं आहे. इथे हा खवा आपण व्यवस्थित फोडून घ्यायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. थोडासा पातळ होईपर्यंत एक 3-4 मिनिटे तरी आपल्याला व्यवस्थित हा परतून घ्यायचा आहे. पातळ झाल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायची आहे साखर. साखर टाकत असताना वजनी अर्धा किलो खवा आहे तर वजनीच पावशेर इतकी साखर आम्ही टाकलेली आहे. आता तुम्हाला जर खूप गोड आवडत असेल तर साखर जास्त तुम्ही टाकू शकता, आवडीनुसार देखील हे प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. मोजलेली साखर या ग्लासमध्ये टाकली तर हा ग्लास अगदी परफेक्ट भरलेला आहे, त्यामुळे हे माप देखील आपण घेऊ शकतो. तुमच्याकडे जर 200 mlचा एखादं माप असेल, कप असेल तर तुम्ही तो देखील वापरू शकता. अर्धा किलोसाठी 1 कप याप्रमाणे. साखर विरघळल्यानंतर अशा प्रकारे हे मिश्रण पातळ होतं, असं चटचट उडायला लागतं. तर इथे आपल्याला अगदी व्यवस्थित कंटिन्यू लक्ष देत हे सतत हलवून घ्यायचं आहे, नाहीतर कढईला खाली चिकटू शकतं, त्यामुळे एवढीच काळजी याच्यामध्ये घ्यायची आहे. 20 ते 25 मिनिटं तरी हे पेढ्याचं मिश्रण आपल्याला परतायला लागतं, कारण कमी गॅसवरती हे करावं लागतं. गॅसची फ्लेम वाढवली तर करपण्याची शक्यता दाट आहे, त्यामुळे थोडे पेशन्स ठेवून आणि सतत हे असं ढवळत राहून आपण जर व्यवस्थित केलं तर पेढे अगदी छान होतात. त्याची टेस्ट आणि रंग देखील खूप सुरेख येतो. तर आता इथे आपण पाहू शकतोय हे मिश्रण हळूहळू घट्ट होत आहे.
आता तुम्ही व्हिडिओत बदल नक्कीच पाहू शकत असाल की सुरुवातीला हे मिश्रण किती पातळ होतं आणि आता बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये छोटासा तुकडा टाकून आपल्याला हे पाहायचंय. जर याच्यातून खूप पांढरं पाणी निघालं किंवा खूप हा लगेच विरघळला तर पाक अजून झालेला नाही, त्याला आणखी वेळ परतण्याची गरज आहे हे आपल्या लक्षात येतं. तर आता इथे सुद्धा आपण आणखी थोडा वेळ हे परतून घेणार आहोत, म्हणजे आपला पेढा अगदी व्यवस्थित होईल. आणि या स्टेजलाच आपण वेलची पावडर देखील टाकणार आहोत. वेलची पावडर ऑप्शनल आहे, तुम्ही वेलचीऐवजी केसरसुद्धा टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, किंवा काहीच नाही टाकलं तरी फक्त खव्याचे पेढे देखील खूप सुंदर लागतात. तर हे छान मिक्स करून घ्यायचे. आणखी एक 5 मिनटं तरी आम्ही हे मिक्स केलेलं आहे, असंच परतून घेतले कमी गॅसवरती आणि पुन्हा एकदा चेक केलं तर आता इथे पाहू शकताय की याच्यातून जास्त पांढरं पाणी निघलं नाही आणि गोळा पण छान झालेला आहे. कढईतलं मिश्रण पाहिलं तरी आपल्या लक्षात येईल की आता बऱ्यापैकी घट्ट गोळा होत आलेला आहे. तर इथे हा पाक अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे. तर आता हे मिश्रण आपण गॅसवरून खाली उतरवून ठेवू शकतो. कढईमध्येच असंच हे थंड करायला ठेवू शकतो किंवा दुसऱ्या भांड्यात जर काढलं तर लवकर थंड होतं आणि आपण लवकर याचे पेढे बांधू शकतो. तर इथे आम्ही कढईमधून हे ताटामध्ये ट्रान्सफर केले. ताटाला थोडंसं तूप लावले की जेणेकरून चिकटायला नको. आता पाक थोडा व्यवस्थितच आलेला आहे, त्यामुळे चिकटण्याचे काही खरं तर चान्स नाही आहे, पण तरी देखील एक प्रिकॉशन म्हणून मी ताटाला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आणि आता हे थंड होण्यासाठी मिश्रण पसरून ठेवले. मिश्रण छान थंड होऊन देऊन मग पेढे बांधले तरी चालतील किंवा थोडंसं कोमट झालं तरी देखील आपण पेढे बांधायला सुरुवात करू शकतो. तर इथे दोघींनी मिळून अगदी छान मस्त छोट्या छोट्या आकाराचे हे पेढे बांधलेले आहेत. असं मस्त छान गोळा करायचा आणि त्यावरती बोटाने दाब द्यायचा, मस्त आकार तयार होतो. पाहूनच अगदी खावेसे वाटतात असे पेढे तयार झालेले आहेत. हे पेढे तयार झाल्यानंतर याला सेट होण्यासाठी 4-5 तास तरी आपल्याला असेच उघडे ठेवायचे आहेत आणि मस्त अगदी कोरडे खडखडीत वाळलेले हे पेढे तयार होतात. महिनाभर देखील छान टिकतात. तर पूर्वीच्या काळी फ्रीज वगैरे असं काही नव्हतं, त्यामुळे टिकून राहील असा पदार्थ करण्याची पहिल्यापासूनच पद्धत होती आणि त्याच पद्धतीचे पेढे इथे तयार केलेले आहेत. त्यामुळे एकदा या पद्धतीने घरी खवा आणून किंवा जर घरचं दूध असेल तर घरीच दूध आटवून खवा तयार करून हे पेढे एकदा नक्की ट्राय करा. खूप सुंदर आणि साधी सोपी अशी रेसिपी आहे आणि आवडलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.